नमस्कार, मी सुनील कांबळे, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि प्रत्येक पक्ष जो आहे तो कामाला लागलेला आहे. मी रेणापूर नगरपंचायतीमध्ये आहे. नेगा डेरा रेणापूर नगरपंचायतीमध्ये नेमकं काय चित्र आहे, गेल्या पाच वर्षामध्ये खरंच विकास झालाय का, आणखीन काय मुद्दे बाकी आहेत ते आपण थेट नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि सर्वसामान्य सुद्धा नागरिक आहेत. काय सांगाल, भाजपनं विकास केला पाच वर्षात?
शंभर टक्के केलाय. गेली पंचवार्षिकमध्ये माननीय रमेशआप्पा कराड साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि अभिषेक यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सत्तेमध्ये होतो. पाच वर्ष खूप चांगला विकास झालेला आहे. रस्ते, नाल्या, जवळपास शंभर कोटी रुपयांची कामं झालेली आहेत. यामध्ये पाणी पुरवठा असेल, नगरपंचायतची बिल्डिंग असेल, बालाजी मंदिरसाठी एक कोटीचा निधी असेल, मुस्लिम समाजासाठी शादीखान्यासाठी दोन कोटीचा निधी असेल, बौद्ध विहारासाठी एक कोटी रुपयाचा निधी असेल, अशा पद्धतीनं जवळपास पंच्याण्णव ते शंभर कोटी रुपयांचा अभिषेक भाईच्या माध्यमातून आणि रमेशआप्पा कराड साहेबांच्या माध्यमातून हा विकास झालेला आहे. आपल्याला जर खरंच विकास बघायचा असेल तर आपण वार्डात जावा, वार्डातल्या रस्ते, नाल्या, विविध मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला पहा, त्याच्यातच तुम्हाला विकास दिसून येईल.
शंभर कोटीचा निधी आणलाय म्हणतात, शंभर कोटीचा विकास झाला म्हणतात, शंभर कोटीचा निधी आणून.
नक्कीच महायुती सरकारनं निधी दिला, परंतु इथल्या भ्रष्ट सर इथल्या भ्रष्ट कारभाऱ्यांनी या निधीचं वाटोळं केलं. एक एक एकच गुत्तेदार, कित्येक तर कित्येक प्रत्येक एकच गुत्तेदार, ग्रुप टेंडर, हे सगळ्या गोष्टी हे नुसतं गुत्तेदारशाही या ठिकाणी चालवली गेली. कुठल्याही पद्धतीचा चांगल्या दर्जेदार काम कधी झालं नाही. आणि प्रत्येक ही जे वार्डा वार्डातला जो विषय म्हणतात ना, म्हणजे वार्डा वार्डात जाऊन विकास बघा, नक्कीच तुम्हाला विकास दिसेल. असा दिसेल त्यांचा विकास की कुठे खड्डा आहे. अहो मला सांगा, कित्येक लोकांचे हातपाय तुटलेले आहेत. कशामुळे तुटलेले आहेत? की त्या ठिकाणी त्यांनी रस्ता खोदून ठेवला, दहा चार रस्ते घेतले, अर्धवट रस्ता, इथला रस्ता अर्धवट, तिथला रस्ता अर्धवट. आज स्मशानभूमी बांधण्यासाठी यांना तीन तीन वर्ष लागतात. हा कुठला पद्धत, म्हणजे ही कुठली गुत्तेदारी? जर तुमच्याकडे नियोजन नसेल, प्लॅनिंग नसेल, एकाच गुत्तेदाराला एवढे कामं हे देऊन ही कुठला विकासाचा गोष्टी आहे? त्याच्यामुळं निधी हा नुसता कागदावरती आहे. या ठिकाणी कुठलेही दर्जेदार कामं झालेली नाही आहेत.
निधी हा कागदावर आहे, कुठलेही कामं झाले नाहीत. नऊ कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आली, मात्र ती फोल ठरले.
नाही, काय असते, कुठल्याही कामाला कालमर्यादा ठरलेली असते. आज एखादा निधी मंजूर झाला म्हटल्यानंतर त्याचं जे टेंडर असेल, मंजुरी असेल, या प्रोसेसला सगळ्या कालावधी जात असतोय. पण एकदा म्हणजे पाणी पुरवठ्याचा तुम्ही आता विषय केलात, आता समोर बाजूला टोलेजंग अशी पाण्याची टाकी उभा आहे. गावात काही भागात म्हणजे पाईपलाईन राहिले असतील पण काम चालूच आहे तो विषय. आणि राहिला प्रश्न एकच गुत्तेदार एकच गुत्तेदार, तुम्ही आम्ही ठरवणार कोण? ऑनलाईन आहे आता, ज्याच्यात ज्याच्यात क्षमता आहे त्याला तेच मिळणार काम आहे. तेव्हा तुम्ही आम्ही गुत्तेदार ठरवत नाहीये, गव्हर्नमेंट ठरवत आहे, ऑनलाईन मध्ये ते चालू आहे. त्याच्यामुळे हा केलेला आरोप अत्यंत धादान खोटा आहे.
नऊ कोटीची योजना सफल झाली का पाणी पुरवठ्याची?
अजून चालू झाल्यानंतर ते सफल होईल ना, काम प्रगतीपथावर असताना सफल कशी होईल?
काम प्रगतीपथावर असताना सफल कशी होईल?
काय नऊ कोटीची योजना झाली सफल?
साहेब, कित्येक वार्डामध्ये पाणी नाहीये. जे पाईपलाईन टाकलेले आहेत त्या ठिकाणी कनेक्शन जोडलेले नाहीयेत. कनेक्शन अशा पद्धतीचे लाईन आता काही बऱ्याच ठिकाणी पाण्याची आणखीन बिलकुल काही कसल्या लेवलचं काम झालेलं नाहीये चांगलं.
किती दिवसाला पाणी येते शहरामध्ये?
बारा दिवसाला, कवा पंधरा दिवसाला, कवा अठरा दिवसाला, कवा वीस दिवसाला.
पाणी स्वच्छ मिळतंय का?
गढूळ पाणी. हा, आणि नाल्याचा प्रश्न, नाल्या केल्या सर, वार्डा गणेश हिंडल्या गणेश वाड्यात वार्ड गणेश हिंडलं तर कळते, लक्षात येते. आज माझ्या दारामध्ये परस्पर नाली पाणी साचलेली आहे. मला घर अक्षरशः सोडावं लागले तिथून. चिरटापाई, मच्छरपाई टोटल. आज खड्डा एवढा आहे आणि सडक तर नाहीच, मुरुम मुरुम दिसतोय उघडा, काहीच नाही. आणि विकास
गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये कुठले काम अपेक्षित होतं कारण नगराध्यक्षांना ते केले नाही?
आता तुम्हाला सांगतो, यांनी पहिला प्रश्न मांडला की बाबा शंभर कोटीचा निधी आला, तो निधी एकनाथ शिंदे साहेबाच्या खात्यामधनं आलेला आहे आणि त्यांनी सांगतात की बाबा हे निधी आमच्या आमदार साहेबांनी दिला किंवा नगराध्यक्षांनी दिला, ते सा धडधड खोटं आहे. कारण लोकांनाही कळायला पाहिजे की बाबा एकनाथ शिंदे हे त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांनी सांगितलं की बाबा शादीखाना शादीखाना हा फक्त कागदावर आहे, तीन वेळेस त्याचं उद्घाटन केलं. तुम्ही मला सांगा की बाबा उद्घाटन करता येतो का तुम्हाला? तुम्ही उद्घाटन केलं तर मग शादीखाना गेला कुठं? ही पहिला प्रश्न आहे आमचा, ह्यांनी जे म्हणतात ते. आणि राहिले पाण्याची पाणी योजना, आज तुम्ही जावा काही गावामध्ये अजूनही पाईपलाईन झालीच नाही आणि हे म्हणतात काम प्रगतीपथावर आहे, कामच चालू नाही त्याचं. तुम्ही अजून कुठेही जावा, पाईप कुठं पडलेले आहेत तिथंच बघा, तिथंच आहेत, पण काम कुठलंही झालेलं नाही.
तीन तीन वेळा भाजपकडून शादीखान्याचं उद्घाटन होतंय, शादीखाना मात्र होत नाही.
शादी भूमी शादीखान्याचं भूमिपूजन एकच वेळ झालंय. आतापर्यंत प्रत्येक समाजाला न्याय दिलाय. बौद्ध विहारचं काम आज बौद्ध विहारचं काम एक कोटीचं आज पूर्ण झालंय. बालाजी मंदिरचं दीड कोटीचं काम आज प्रगतीपथावर आहे. आणि रेणापूर शहरामध्ये जिथं पन्नास वर्षात रस्ता झाला नाही तिथं आज रस्ता झालाय. प्रत्येक रेणापूर शहरातलं मंदिराचं जीर्णोद्धार झालाय. एकही मंदिर राहिलं नाही की त्याचा जीर्णोद्धार झाला नाही. प्रत्येक गाव, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक बोळामध्ये तुम्ही आज जाऊन स्वतः बघा की आज रस्ता झालाय का नाही. ज्यावेळेस मुंडे साहेब होते त्यावेळेस जे रस्ते नाले झाल्या होत्या, त्याच्यानंतर आज आमदार रमेश आप्पाच्या कार्यकाळामध्ये, आपल्या नगराध्यक्ष अभिषेक आकंगिरेच्या कार्यकाळामध्ये झाला.
पाच वर्षामध्ये रस्ते झालेत का? रस्ते होऊन उपयोग आहे का?
नंबर एक रस्ते झाले. सात वर्षाखाली अपंगाला चालता येत नव्हतं. नंबर एक रस्ते झाले, नंबर एक काम झाले, विकास झालेला आहे, सारा विकास झालेला आहे. अपंगाला आधी चालता येत नव्हतं सात वर्षाखाली. आम्ही आमच्या काठीनं आता सरळ बाजारामध्ये येऊ शकता. तुम्ही
काय वाटतंय, सात वर्षामध्ये रस्ते झाले म्हणतायत, खरंच रस्ते झालेत का?
झाले त्या ठिकाणी झाले सर. पाच वार्डामध्ये एकही प्रकारचा कोणताही विकास झाला नाही. बीजेपीचा कार आहे हो, तरीही कोणत्याही. आणि आज आजची कंडिशन आहे जी धीरज भैयाने नऊ कोटी रुपयाचा निधी दिला लय पाईपलाईनला, पूर्ण रस्त्याला. कुठेही सुद्धा पाईपलाईनचा रस्ता पाईपलाईन झालेली नाही. आणि अजून बी पूर्ण झाले नाही आणि अठरा अठरा आठ आठ दिवसाला पाणी सुटतंय. आज रेणापूरची कंडिशन आज की आज पूर्ण डॅम भरलेला आहे तरी बी आठ आठ दिवसाला पाणी सुटतंय.
बरं, तीन कोटीची योजना आली होती, तीन कोटीमध्ये धोबी धोबी घाट धोबी घाट बांधण्यात आला होता, पण धोबी घाट दिसत नाही. आरोप आहे तुमच्यावर.
नगर विकास विभागानं मंजुरी दिलेली आहे, त्याच्यात बजेट सँक्शन अजून केलेलं नाही, त्याच्यावर काम चालू व्हायचा विषयच होत नाही. जर समजा त्या नगर विकास खात्याच्या मंत्रालयानं जर त्याला निधीची तरतूद केली असती, निधी जर समजा प्राप्त झाला असता तर शंभर टक्के काम चालू झालं असतं.
बरं, निधीच प्राप्त झाला नाही तुम्ही म्हणताय.
मग ह्यांनी भूमिपूजन केलं ते तुमच्याकडे फोटो असतील, तुम्ही त्याच्यावर जावा, तुमच्याकडे पुरावे भेटतील, त्यांच्याच त्यांनी हे फेसबुकवर किंवा कुठल्या अकाउंटला भेटतील. मग ह्यांनी भूमिपूजन जे केलं ते लोकांना ह्यांनी काय म्हणून केलं की बाबा आम्ही भूमिपूजन ही जनतेची फसवणूक केली नाही. ह्यांनी प्रत्येक वेळेला निवडणूक आली हे भूमिपूजन करतायत. मग हे नारळ फोडण्याचा जे शुभारंभ आहे ते मतदानासाठीच आहे ना. मग एक सांगा तुम्ही, पाच वर्ष झालं गेली आठ वर्षामध्ये ज्या वेळा निवडून गेलेत, आज काही नगरसेवक जे आहेत ते कुठेतरी मजुरी करतायत, स्वतःचे नगरसेवक, आणि हे लोक जे आहेत ते वेगळे ह्याच्यात आहेत. मग ह्या गोष्टी बी आपण बघितल्या पाहिजेत किंवा जनतेचे काय हाल आहेत, मग त्या जनतेचा विकास कसा होईल. आज तुम्ही जावा, जनतेला पिण्यासाठी पाणी नाही प्रामुख्याने. तुम्ही आज काही वार्ड असे आहेत तिथं तुम्ही न रस्ता नाही ना नाली नाही. ज्या गोष्टी करायच्यात निवडणूक आली की त्यावेळेला ते एखादा रस्ता करतात आणि दुसरं काही होत नाही. आणि एक सांगतो, ज्या साडेनऊ कोटीचे तुम्ही जे म्हणलात तो निधी आला होता कधी धीरज देशमुख इथले आमदार असताना आला होता. त्यावेळेपासून ज्या वेळेला इथं भाजपची आमची इथली जी सत्ता आली त्यावेळेपासून अजूनही ते काम झालेलं नाही आणि अजूनही ते काम तसंच आहे.
पाच वर्षामध्ये कुठले काम अपेक्षित होते ते झाले नाहीत.
झाले नाहीत असे नाही, कामं तर चालूच आहेत. नगरपंचायतची इमारत चालूच आहे, रस्ते तर होतच आहेत, पाण्याच्या पाईपलाईनचंही काम चालूच आहे, होईलच ना.
चालू
पाच झालं पाच वर्षामध्ये शहराचं काय झालं? पाच वर्षात अनेक आश्वासनं दिली निवडणुकामध्ये,
मी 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 बंजारा समाजाचा साधा नागरिक आहे. आमच्या इथे दहा बारा तांडे आहेत, पण अजून कोणत्याही उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांना ह्या समाजाचं कधी घरकुलाबद्दल विचार केलेला नाही. जशास तसे तांडे जशास तसे कच्च्या घरामध्ये अजून आहेत, त्यांची काही सोय नाही, ही त्या कार्यकर्त्याला कळत नाही का? हे असे त्याच्यामुळं गो तांड्याच तांड्या वस्तीला सुधारणा करण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा, त्यांच्या घर मिळण्यासाठी त्यांना घरकुल भेटावं याच्यासाठी प्रयत्न करावा, त्यांना सगळ्या सुविधा पुरवाव्यात.
एक मिनिट एक मिनिट.
पाच सहा न सहा सहा नगरसेवक आहेत तरी कुठला काही कार्य काय कार्यक्रम नाही आमच्या समाजाविषयी भेटत नाही.
बरं, गेल्या पाच वर्षामध्ये नागरिकांना घर सुद्धा मिळाले नाहीत.
रेणापूर नगरपंचायत महाराष्ट्रामध्ये एक नंबरला नगरपंचायत, अकराशे घरकुल झालेत आणि सर्वाधिक आमच्या तुम्ही जावा तांड्यावर, इथं तंडा म्हणणार नाही कोणी, कुठलं तर शहर आहे म्हणणार आहेत. तुम्ही जावा दोन नंबर वार्डामध्ये, तिथं आज जवळपास दीडशे घरकुल आहेत.
दीडशे घरकुल एका तंड्यामध्ये आहेत, तर अकराशे घरकुल रेणापूर शहरामध्ये आहेत. आणि ती बी प्रत्येक समाजाला न्याय दिलाय. ज्या एका कुण्या समाजाला दिलं नाही, प्रत्येक समाजाला न्याय दिला त्यांनी.
बरं, तुम्ही म्हणता प्रत्येक समाजाला न्याय दिला, सगळ्यांना घरकुल दिलेत, मात्र वार्ड क्रमांक एक मध्ये मी स्वतः जाऊन आलो, तिथं मात्र घरकुल दिसत नाही.
कुठं दिले? नाही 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 जिथं त्या जागेचे कबाले नाहीत, तुम्ही भैया ज्या जागेचे कबाले नाहीत त्यांना ती आटच मिळू शकत नाही ना. मग आटा असला तरच ती घरकुल मिळेल ना. ज्याचे आट आहेत, ज्यांनी दाखल केलंय त्याचं घरकुल मंजूर झालंय. कुणाला कुणी रुपये घेतला नाही आणि कुणीही केलं नाही. इथून डायरेक्ट दिल्लीपर्यंत जाऊन नगराध्यक्ष असतील, रमेश आप्पा असतील, ह्यांनी अकराशे घरकुल या रेणापूर नगरपंचायतमध्ये मंजूर झालेत, कामं झालेत. हा, कामं झालेत.
पाच वर्ष पाच वर्षामध्ये कचऱ्याचा प्रश्न अजून प्रलंबितच आहे. कचऱ्याचा प्रश्न निकाली लागला नाही.
नाही मार्गी लागला, नाही मार्गी लागला. कचरा तसाच आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित होत नाहीये. नुसते गाड्या भरपूर आले, जेवढ्या गाड्या आल्यात परंतु ह्या सगळ्या गाड्या तिथं बंद आहेत. ह्या गाड्याचा पाठपुरावा हा हा गाड्या नाही नाही प्रशासन नाही आहे. प्रशासन आज आज दोन वर्षापूर्वी आहे, पण गेल्या आठ वर्षापासून तो हीच कचऱ्याची बोंब चालू आहे सगळीकडे. कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नाही.
कचऱ्याचं व्यवस्थापन नगराध्यक्षाच्या स्वतःच्या
लाखो लाखो रुपये करून गाड्या आणल्या कचऱ्यासाठी, मात्र शहरातला कचरा उचलला जात नाही, त्याचं व्यवस्थापन नाही.
व्यवस्थापन शंभर टक्के आहे. कचऱ्याचं व्यवस्थापन सुरू पण होतं, पण नगरपंचायतला अडचण अशी आहे की सार्वजनिक जागेमध्ये कचरा संकलनासाठी जो जागा लागतो आपल्याला, तो जागेची उपलब्धता नाही आहे. नगरपंचायतनं या प्रशासनाच्या काळामध्ये त्यांनी घोषित पण केलं आणि सगळ्यांना सांगितलं की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, आम्ही शंभर टक्के कचरा उचलू. जिथं जागा आहे तिथल्या लोकांनी त्या जागेसाठी विरोध करून त्या जाग त्या जागेवरती कचरा संकलन चालू केलं होतं, ते परत त्या गावकऱ्यांनी बंद केलं. याची पण आपण विचार करावा लागेल. आणि जो आपण म्हणताय घरकुल नाहीत, घरकुल नाहीत, ज्या वार्डामध्ये घरकुल कशामुळे नाहीत, तुम्ही एकचा उल्लेख केलात, एकमध्ये कशामुळे नाहीत, कारण जे ज्या तुम्ही भागात गेलात तिथल्या लोकांना कबाल्याचा प्रश्न खूप मोठा ऐरणीवरचा प्रश्न होता. तो अभिषेक भाई यांच्या माध्यमातून आणि आप्पांच्या माध्यमातून कबाले वाटप झाले. जोपर्यंत त्यांचे कबाले नावावर होत नाहीत, तोपर्यंत त्यांच्या नावावर आटळे होत नाहीत, तोपर्यंत त्यांना घरकुल मिळणार नाही. हा विषय आपण त्या वार्डापुरता मर्यादित विषय सोडून आपण दुसरीकडे बघा, बाराशे घरकुल मंजूर आहेत.
तेरा तेरा
काय पाच वर्षामध्ये खरंच प्रश्न मिटलाय का पाण्याचा, कचऱ्याचा?
पाण्याचा प्रश्न मिटला नाही. पाणी आज पंधरा दिवसाला आठ दिवसाला पाणी सुटतोय. पाण्यामध्ये पाणी घाण पाणी येतोय.
हो साहेब, एक प्रश्न महत्वाचा,
पाणी काही चांगला पाणी नाही याच्यात मध्ये.
शेतकरी जे आहे, शेतकऱ्यासाठी ह्यांनी हे सर्व जे राजकारणी येत, शेतकऱ्याला एकही योजना नाही. ह्या शेत सर्व सर्वांनी शेतकऱ्यासाठी योजना नाही. पंचायत समितीला जी ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागाला सगळं शेतकऱ्याच्या योजना येतात, पण रेणापूर नगरपंचायतला शेतकऱ्याला एकही योजना नाही. पुन्हा दुसरी गोष्ट, सगळ्यात मोठा प्रश्न व्यापाऱ्याचा आहे. व्यापाऱ्याचा म्हणजे रे इथल्या रेणापूरच्या लोकांना फाट्यावर आरोमधला जाण्यासाठी जावं लागतंय. एवढं मोठं रेणापूरचं बस स्टँड आहे, पण रेणापूरला अंबाजोगाईची गाडी एकही येत नाही इथं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. पाण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. मला सांगा, तुमच्याकडे जर सत्ता आली तर काय विजन आहे तुमचं पुढचं आता?
आता या सगळ्या चर्चेतलं एक सगळं क्लिअर सांगतो. ज्या वेळेला पहिल्यांदा नगरपंचायत झाली त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीच्या वर्षाचं वार्षिक बजेट, ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीच्या वार्षिक बजेट जेवढं होतं, ग्रामपंचायतीचं वार्षिक बजेट मी तीनदा तीनदा आठवण करून देतोय, तेवढं एकट्या कचऱ्यावर खर्च आहे आज. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं नगरपंचायत केली आणि नगरपंचायत नुसती केली नाही तर निवडणुकीत दिलेल्या आश्वासनापेक्षा शंभर पटीने अधिक कामं केली. त्याच्यामुळं काही सांगायचा प्रश्नच उद्भवत नाही, फक्त विरोधकांना विरोध करायचा आहे. आता महायुतीतले आमचे सहकारी मित्र आहेत, यांनाही ते मान्य आहे, सत्ता आहे, एकत्रित सत्ता आहे, त्या महा महायुतीतल्या मित्रांनाही मान्य आहे की रेणापुरात विकास झालाय, पण फक्त विरोधासाठी विरोध हा प्रकार चालू आहे. या रेणापूरमध्ये शंभर टक्के तुम्ही आता मी सांगतो त्या त्या ठिकाणाला जाऊन बघा, डाक बंगल्याची जागा शासनाची होती, नगरपंचायतनं शासनाकडून ताब्यात घेतली, आज त्या ठिकाणी प्रशासकीय इमारतीचं काम चालू आहे. त्याच्याच बाजूला पाण्याच्या पुरवठ्याच्या योजनेचं पाण्याची टाकीचं काम चालू आहे. रेणुका देवीच्या मंदिरात जावा, तिथं भक्त निवासाचं काम पूर्ण झालेलं आहे. खाली बालाजी मंदिरला जावा, एक कोटी रुपयाचं सभागृह उभारणं काम चालू आहे. त्या कामाला पैसे कमी पडत असल्यामुळं आमचे नेते सन्माननीय आमदार रमेश अप्पा कराड साहेबांनी आणखी एक कोटीचा निधी ते वाढवून दिलेला आहे. पलीकडे जावा दलित वस्तीमध्ये, त्या ठिकाणी सम्राट अशोक बौद्ध विहार एक कोटी रुपये खर्चाचं उभं केलेलं आहे. हाही विकास आहे. तुम्ही हे तर मोठे मोठे तुम्हाला सांगतोय, पण छोट्या छोट्या समाजाच्या सामाजिक कार्यक्रमासाठी सांस्कृतिक सभागृह, छोटे छोटे सभागृह या प्रत्येक ठिकाणी मंजूर झालेले आहेत. पण ह्या सगळ्या विषयामध्ये एक समजून घ्यायला पाहिजे, प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आला, पण या निधीची तरतूद व्हायला नगर विकास खात्याला त्या त्या वेळेला अडचणी येत गेल्यात.
मित्र पक्षामध्ये तुम्हाला फक्त विरोध म्हणून तुम्ही विरोध करताय आणि तुमच्याकडे जर समजा सत्ता आली तर तुम्ही काय परिवर्तन करणार आहे?
हे बघा, विरोधासाठी विरोध नाहीये, हा विरोधाभास आहे. हा राजकारण राजकारण करण्यासाठी विरोधाभास आहे. खरंच निधी आलाय, परंतु यांना निधीचा निधीचा उपयोग चांगल्या पद्धतीने करता आला नाहीये. तर महत्त्वाचं काय की या ठिकाणी जर शिवसेनेची सत्ता आली तर महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्या रेणापूरसाठी, रोजगारवाढीसाठी आणि या रेणापूरचं एक नावलौकिक होण्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे की येथील बेरोजगारी हटवण्यासाठी एम I D सीची व्यवस्था करायची आहे. या आमच्या शिवसेनाचे नेते उदय सामंत साहेब, अवजड अवजड उद्योग मंत्री यांच्याकडे शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख सचिनजी दाने यांनी पाठपुरावा केलेला आहे. आम्ही या ठिकाणी या ठिकाणी आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर लवकरात लवकर या ठिकाणी एम I D सीची व्यवस्था करू, सुलभ शौचालय करू. या ठिकाणी रेणापूरसाठी एक चांगल्या लेवलचा स्वायत्त बाजारपेठ बाजारपेठेची गरज आहे, त्याची व्यवस्था करू. हेच नाही, आज सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आज रेणापूरमध्ये कित्येक असे ऍक्सिडेंट झालेले आहेत ज्या ऍक्सिडेंटचा पाठपुरावा आणखीन पोलिसांना लागला नाहीये, सीसीटीव्ही नाहीये. सीसीटीव्ही हा संपूर्ण शहरामध्ये करायची आहे, ही शिवसेना करणार. शिवसेनेला निवडून दिल्याशिवाय.
गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये काय झालं, कुठले विकास झाला आणि काय बाकी होतं?
मी एक सांगतो, फक्त माझ्या शेतकऱ्यासाठी काय पाहिजे मला सांगा. शेतकऱ्याची आज अतिवृष्टी झाली आज, त्या अतिवृष्टी सरकारने मला काय दिलं एवढं सांगा फक्त. मला फक्त सरकारला न्याय पाहिजे. आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तुम्ही काय देणार आहात?
हा बरं, बोला, काय काय मत आहे तुमचं?
मी आज दोन हजार बाराला शिवसेनेचा हा हरिभाऊ नामदेव साबदे याने मासिक पृष्ठमध्ये ठराव न घेता माझ्या जाग्याचं क्षेत्रफळ कमी जास्ती केलं. मी आज दहा वर्ष झालो न्यायालयात जातोय, पण मला न्याय मिळत नाही. पण ह्या शिवसेनेच्या हरिभाऊ साबद्याला आणि त्या ग्रामसेवकला न्यायालयात हजर नसता त्यांना निर्दोष काढलंय. हे मला जी माझी मोठी, मी आज दहा वर्ष झालो, मी आज वयानं ऐंशी वर्ष झालोय, मला न्याय मिळत नाही.
काय वाटतंय सर्वसामान्य माणसाला, काय वाटतंय?
या ठिकाणी गेल्या आठ वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, परंतु या ठिकाणी आठवड्याचा बाजार असतो. त्या आठवड्याच्या बाजारमध्ये जर महिला इथं बाजारात येऊन बसली भाजी विकायला तर दिवसभर तिला शौचालयाला कुठं जावं किंवा पोट फुगू फुगून मरावं. या ठिकाणी एक दोन शौचालय आहेत, इथं बसस्टँडला एक शौचालय आहे, इथं पोलीस स्टेशनच्या समोर एक शौचालय आहे, परंतु ती स स पूर्ण शौचालय बंद आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी एवढा मोठा अडचणीचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, नगरपंचायत झाल्यानंतर सर नगरपंचायत झाल्यानंतर या ठिकाणी कृषीच्या जी योजना आहेत ती ग्रामीण भागाला जी मिळत होत्या, आता ती ग्रामीण भाग राहिला नाही, शहर भाग झालेला आहे. या ठिकाणी या शहरामध्ये शेतकऱ्यांना कसल्याही पद्धतीची नगरपंचायतनं ती वर्ग करून घेतली नाही कृषी योजना.
नगर परिषदेवर तुमची सत्ता आल्याच्या नगरपंचायतीवर तुमची सत्ता आल्याच्या नंतर तुम्ही आठवडी बाजार बंद केला, इथं शौचालयाचा प्रश्न निर्माण आहे.
नाही नाही, आठवडी बाजार चालू आहे, शौचालय पण चालू आहे. तुम्ही प्रत्यक्षात आपल्या हाकेच्या अंतरावरती जवळच शौचालय आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. राहिला राहिला मुद्दा यांचा राहिला मुद्दा यांचा शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांसाठी बी आमच्या सरकारनं भरपूर योजना दिलेल्या आहेत. पीएम किसानचे पैसे पडतात, अतिवृष्टीचं अनुदान म्हणता यांना आतापर्यंत माहित नाही, हेक्टरी साडे अठरा हजार रुपयाचं अनुदान पडलेलं आहे खात्यावरती. यांनी प्रत्यक्षात मोबाईलवरती बघावं की आमच्या सरकारने अनुदान टाकलेलं आहे का नाही.
काय सगळे म्हणतात आठवडी बाजार सुरू आहे, शौचालय आहेत, सगळे म्हणतात.
खरं सांगायचं झालं तर ते आठवडी बाजार झाला, पण ज्या दिवशी नगरपंचायत रेणापूर झाली त्यावेळेपासून रेणापूरला इथं बैलाचा बाजार, जनावरांचा बाजार जो आहे तो महाराष्ट्रात एक नंबरला ओळखला जात होता. पण आज हा बाजार पूर्णतः मोळखडला आलेला आहे आणि मोडलेला आहे.
का? कारण ह्यांचं लक्ष फक्त वेगळ्याच ठिकाणी आहे. इथं जे काही व्यापारी होते आज सगळे त्रस्त आहेत. तिथं इतर समाज असेल, मुस्लिम असतील किंवा ह्यांचे जे व्यापार होता इथले किंवा शेतकरी असतील, आज जनावरं विकायचं म्हणलं तर ते धास्ती खाली आहेत. कशासाठी? की बाबा ह्यांचं एक वेगळं विजन आहे, त्या विजनला कुठंतरी आज बगल देऊन हे जे म्हणतात का आम्ही विकास केला, हा विकास नाही, फक्त स्वतःचा विकास केला, जनतेचा विकास झालेला नाही. तुम्ही आजही जावा या झोपडपट्टीमध्ये, एवढं पाणी किंवा कमरेइतकं पाण्यामध्ये लोक पाऊस आल्यानंतर राहतात.
या वर्षी काय वाटतं, कुणाला सत्ता द्यायला पाहिजे आणि कोण विकास करतोय?
आमचं मत हा सर्वसामान्यांचं एकच मत आहे साहेब, हे कुणी कुणाची सत्ता येऊ, पण इथला जे आमचं जे व्याप मी स्वतः व्यापारी आहे, आम्हाला जर औरंगाबादला जायचं असेल तर संध्याकाळी अकरा वाजता गाडी आहे, आम्हाला फाट्याला जाऊन उभं राहावं लागते.
ठीक आहे. सर, तुमच्या गाडीचा प्रश्न आहे वाहतुकीचा, काय वाटतं कुणाची सत्ता यायला पाहिजे?
वाहतुकीचा प्रश्न नाही, माझा शेत रस्ता शेत पान रस्त्यासाठी माझा एक प्रश्न आहे. जी पान रस्ता गावातल्या पुढाऱ्यांनी जे पैसे केले त्यांच्या त्यांच्या शेतापुरता रस्ता केले, जे आम्हाला जे अडचण आले एक शंभर दोनशे फुटापासून त्यांनी तिथला पैसे सगळे खाऊन घरी घर बांधले, सत्ता सणावातर मानले असेल काय काय त्यांनी सगळे केले त्यांनी. पण आमच्या जे आम्हाला जायचे का नदी पात्रातून पुढे जाण्यासाठी तिथं आम्हाला काहीच केलं नाही. म्हणजे ती बनवाळा एक शेत रस्ता दत्ताभाऊ सर्व यांच्या शेतापासून पुढे जाण्यासाठी रस्ता काहीच नाही.
काय काय कुणाची सत्ता येणार, काय वाटतंय?
बीजेपीची सत्ता येणार.
बीजेपी येणार. बरं, काय वाटतंय? बोला बोला.
शंभर टक्के बीजेपी.
बीजेपी.
एकूण जर पाहिलं तर आपण रेणापूर नगरपंचायतीमध्ये आहोत. नागरिकांचा आणि इथल्या सर्वसामान्य नागरिक असतील किंवा पदाधिकारी असतील यांचं सगळ्यांचं मत जा जाणलंय आपण. मात्र जनता जी आहे मतदार पेटीमधून येत्या दोन तारखेला मतदान नेमकं कुणाला करणार आणि तीन तारखेला कुणाला गुलाल लागणार हे पाहणं आता महत्वाचं आहे. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.